पारनेर तालुक्यातून निलेश लंके यांना मोठ्या प्रमाणावर पाठबळ असून इतर विधानसभा मतदारसंघातही लंके यांचाच बोलबाला आहे. संपूर्ण लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना जनतेचा प्रतिसाद मिळत नसल्याने हतबल झालेले भाजपाचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांचे मानसिक संतुलन बिघडले आहे. एकाही निवडणुकीत गुलाल न घेतलेले राहुल शिंदे हे मतदारसंघातील नागरिकांची दिशाभूल करीत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा सुवर्णा धाडगे यांनी सांगितले. धाडगे यांनी सांगितले की ज्या राहुल शिंदे यांना निलेश लंके यांनी 4 वेळा पराभूत केले ते लंके यांच्यावर पारनेर तालुका नाराज असल्याचे सांगत आहेत. हाच विनोद आहे. पारनेर तालुक्याच्या कोणत्याही प्रश्नांची सोडवणूक लंके यांनी केली नसल्याचे सांगणाऱ्या शिंदे यांना गेल्या 4.5 वर्षात त्यांनी मतदारसंघात आणलेला 1400 कोटी रुपयांचा निधी दिसत नाही. दहशत नेमके कोण निर्माण करीत आहे असा सवाल करून धाडगे म्हणाल्या, निलेश लंके यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांच्यावर केवळ कांदा भावाच्या आंदोलनाचा एकच गुन्हा दाखल आहे. केवळ स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी शिंदे हे बेछूट आरोप करीत आहेत. निलेश लंके यांनी प्रशासनास वेठीस धरल्याचा आरोप शिंदे यांनी केला आहे. प्रशासनास कोण वेठीस धरते हे पारनेर तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यात माहीत आहे. आजही पारनेर तालुक्यात लंके यांनी मंजूर करून आणलेल्या 350 कोटींच्या कामांना विखे पिता पुत्रांनी स्थगिती देऊन सत्तेचा गैरवापर केला याचीही जनतेला जाणीव आहे. जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये दलाली करणाऱ्या राहुल शिंदे यांनी अनेक महिलांची फसवणूक केली आहे. त्यांचे संपूर्ण आयुष्य एजंटगिरी करण्यात गेले असून त्यांनी आणखी कशात एजंटगिरी केली हे सांगण्यासाठी तोंड उघडायला लावू नका असा इशाराही धाडगे यांनी दिला आहे.